Hi family, hi family.
hi हाय. अरे तू काय, तुझं काय?
Hi family.
हा, आज आहे प्रथाचा बर्थडे. आता वाजले आहेत रात्रीचे बारा आणि प्रथा आपली झाली आहे एक वर्षाची.
हा, अजून जागी आहे.
<laughs>
पट्टे दिला.
प्रथा, प्रथा तुला कसं वाटलं एक वर्षात या घरात येऊन? जरा सांग मला पटकन पटकन सांग, कसं वाटलं तुला?
आहे. सुन बोल आहे.
सुनो,
ते वरचंच काय
हे काय आहे असं वाटते.
तुम्हाला असं वाटतंय की एक वर्षाची झाली प्रथा? कल्याणी स्पेशली तुला कालच तर नेली होती ना बोईसरला तुला?
अजिबात नाही.
नाही, मला वाटतं काल तिचा जन्म झालेला.
हा,
पहाटे पहाटे पहाटे.
आज रात्री जाणार आहे ती. आज रात्री आंबे खा खा खाल्ले आणि मग रात्री म्हटलं लूज मोशन लागली म्हणून काय घरी कुणाला सांगितलं नाही.
खाली.
आता झोपायला जाईन ना, नंतर रात्री उठेल.
नाही नाही, आता
तसं नाही, मी विचारलं असं वाटतं की कालच झाली आहे ना प्रथा?
हा, मग रात्री उठून ये.
हा, तेच ना, कसं कधी वर्ष गेलं निघून.
हा, एक वर्षाची झाली असं वाटतंय का? हा
मला तर वाटते तिचा आज पहाटे जन्म झाला.
हा
आणि लगेच सगळी होती ना.
हा बाबा तुला काय वाटतंय?
नाही, मी तेच तिला बोललो. आता ह्या टायमाला आम्ही चालत होते बाहेर सोसायटी गेटवर आणि आम्ही प्लॅनिंग करत होते की फोटोशूट कसं करायचं,
हम्म हम्म
हा
हम्म प्री बेबी शूट झालंच नाही.
बेबी शूट म्हणा, बेबी शूट कसं करायचं. नाही झालं, कारण की आमची डेट होती पंधरा वीस दिवस पुढे डेट होती, ती पंधरा वीस दिवस आधी आली ती,
ओ
हम्म.
त्यामुळे थोडंसं तो बाकी सगळं केलं, बाकी ते सोडून बाकी सगळं केलं.
ओ आजी तुला
हा, मला तर वाटत पण नाही पोरीला वर्ष झालं असं.
बघ ना, एक वर्षाची झाली.
मग कसा दिवस आला गेला कळालंच नाही. नाच पोरी माझी एक वर्षात झाली.
बाबा बॅ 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 बोलते, बॅ
काय बोलते?
दीदीला कसं वाटते?
बॅ बॅ बॅ.
बॅ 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 बोलते.
दीदी, तुला कसं वाटलं एक वर्षाचं बाळ झालं तर?
तुला असं वाटते तुला एक छोटी बहीण आहे घरामध्ये का भाऊ आहे?
भाऊ होतो, भाऊ होतो.
भाऊ वाटतो ना?
हम्म.
गुंडा का?
मोठ्याला विचार, मोठ्याला.
नवव्या महिन्यात,
काढ काढ काढ.
बॅगल
नवव्या महिन्यात
बाबा, मोठ्याला विचार.
हम्म मोठे तुला कसं वाटतंय?
माझं माऊली कधी मोठी झाली कळालंच नाही. एका वर्षाने. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, लागलं नाचायला आता.
हे काय बोलते? <laughs>
ओके.
त्याला बसवली.
वाजता पहिलाच येऊन नाचते ती.
चला केक कापूया आपण बर्थडेचा.
चला केक कट करायचं बाबू, केक कट करायचं.
हो,
छानसा केक आणलेला आहे प्रतीकने.
बस बस खाली बस.
नाही, आजी काय आणलंय?
अच्छा, आजीचा केक का?
हा, आजी काय.
हॅपी बर्थडे प्रथा. चला केक कापूया.
चला चला.
बघा केक कापायच्या आधी तोंडात घालून पण झाला, टेस्ट करून
चल,
ओवी घे घे सोनू घे, सोनू घे.
झाली. चलो प्रथा केक कापूया.
मी स्वतः कापेल.
हा.
हा, very good.
चल काप.
Happy birthday
Day to you,
सगळे कापतात.
happy birthday to you, happy birthday.
happy birthday dear Pratha,
Happy birthday to you.
मस्त आहे.
बार बार दिन ये आए,
दिन ये आए
स्वतः कापलं.
बार बार दिन ये गाए, तुम
बार बार
तुम जियो हजारो
जियो हजारों साल, ये मेरी ये आरज़ू.
ये
happy birthday to you Pratha.
Happy birthday to you happy birthday to Pratha, happy birthday to you, birthday to you.
Happy birthday to you Pratha, happy birthday to you Mauli, happy birthday to you.
वा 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 वा.
थोडासा माझ्याकडून पण. अले वा, छान छान छान.
का चावली तू मला?
काप काप तू काप काप काय काप.
चावते तुला उभी?
मग
मला चावली आता. स्लो
ए बता, हे बघ काय, हे बघ काय तुला आणले बघ मी, बघ हे बघ.
आजीचा बर्थडे गिफ्ट.
माझ्याकडून बर्थडे गिफ्ट शोधलं, माझ्यापासून शोधत होती रस्त्यावर, पण नाही मिळाले.
आजीकडून बर्थडे गिफ्ट शेवटी आज फायनली मिळालं. हम्म.
शेवटी प्रथमने बोईसरहून आणून दिले मला.
आवडलं का बा प्रथा?
आता बघ ना का इथे याच्यावर बसव, याच्यावर कल्याणी बसव,
बसव तिला घोड्यावर, बसव राहू.
मला बसवता नाही येत.
त्याच्यावर बसव, बसव घोड्यावर बसव.
कल्याणी बसव घोड्यावर,
तुगडुक तुगडुक गोडोबा, हा तुगडुक तुगडुक
त्याला पण घाबरते ती.
घाबरू नको.
गोडोबा गोडोबा बसले लाडोबा लाडोबाचे लाड करते आजी आजोबा.
दीदी गाणं बोला, दीदी गाणं बोल. तिचा पाय नाही पुरत ना? पाय नाही पुरत.
नाही नाही हा नाही तर काय
हा, त्याच्यामुळे तगडक तगडक घोडोबा, घोड्यावर
जरा सोड त्याच्या इकडून पकड.
नको नाही नाही नको नको
बसले लाडोबा.
मजा येते.
चाची साईड
मी साईडला जातो ती पडेल.
प्रथा.
कसा आहे रे बाबा? बघ, कल्याणीला साईडला करतो, पडणार नाही का?
साईडला
पडणार नाही का ती?
अरे अजून बोलतो मग कल्याणी साईड लाव.
अबो, तगडं तगडं घोडोबा घोड्यावर
चाची.
ए ए
ए ओबी, हे दुसरं गिफ्ट दाखव ना, काय करताय त्या गिफ्टचं.
हे माझं आहे, माझ्या कामाचं आहे.
उभी राहून दाखव ना, उभी राहून दाखव ना, उभी राहून दाखव ना.
हा, तुझ्या तू खेळ ना मग, तू खेळ.
हा डुशुम डुशुम हा डुशुम हा डुशुम या डुशुम
तुझ्या खेळ वागते बघ. हा, हा, हा.
हॅलो,
या डुशुम.
असं.
असं मारायचं प्रथा त्याला.
मामा चुकून कमी लागेल.
हा थांब थांब ये.
अरे वा वा, अरे उभा राहिला बघ परत बघ.
परत उभा राहिला घे
आता प्रथा प्रथा प्रथा
प्रथा, मार एक डिशूम कर.
तसा आठच दिवस बघेल, त्याच्या हात नाही लावणार, घाबरेल.
डुशुम डुशुम.
वा, असं
माझा हात पोचणार खाली पाय.
तो बघ, तुला घाबरत नाही, परत येतो बघ.
बघ.
मी आ रहा बोलतो, मी आ रहा.
त्याच्या ह्याच्यात बसून ह्याच्यात बसून तुला
ए आवडली का माझी खेळणी?
काय मस्त आहे.
तुला मजा येते ह्याच्यात.
हा तुगलू तुगलू गोडोबा. हा
अरे अरे बस बस बस.
अरे
ये टोसू. हा तुगलुक तुगलुक गोडोबा गोडोबा बसले लाडोबा लाडोबाचे लाड करते कोण आजी आजोबा मावशी तुगलुक
घोलोबा गल्यावर बसलेला लालोबा लालोबाची आजोबा मावशादो
वा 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 वा.
तुगलुक गोडोबा
घोलोबा गल्यावर बसलेला लालोबा लालोबाची लाड करते
अरे वा,
करते कोण आजी आजोबा मावशा.
आजी आजो आई
पडले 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 पडले.
बारकं पडला.
हे बघ ना कसं उभं राहते, जरा पण वाकडं वळत नाही. हे बघ हे.
ते बघ प्रथा बघ कशी बघते बघ.
प्रथा घे, घे प्रथा.
मी छोटी सोना
प्रथा घे घे घे.
त्याला चाव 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 त्याला.
नाही, ते डोळेच बंद करते घाबरून.
नाही नाही, मग मारलं त्याला, मारलं, मारलं त्याला, हे मारलं.
घाबरते त्याला ती.
तो परत येतो ना, ती बोलेल परत येतो ना पण तो.
अरे वा दीदी बचाव. वा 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 वा, तिला पण घ्या ना दोघीला.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र तेरे संग रहना है।
सबसे कहना है एक हजारों में मेरी बहना, सारी उम्र तुम्हें संग रहना है. फूलों का तारा सबसे कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र तुम्हें संग रहना है.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. किती
फूलों का तारों का.
गेलं.
इकडे इकडे प्रथा, ए प्रथा, प्रथा कुठे गेली?
प्रथा पर
प्रथा पाती पाती इथे बाबू इथे ये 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 सोना ये बाबू ये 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 आली आली
ए प्रथा, प्रथा,
प्रथा
माझी बाबू आली.
आता गाणं बोल बाबूला, गाणं बोल, कसं बोलतो तू?
प्रथा, ए प्रथा, ये ये, हा हा येतो, हा ये
ये प्रथा प्रथा प्रथा
ये, हा ये ना, हा ये.
प्रथा
हात घेऊन पळायचं असं. आता बघ,
प्रथा प्रतीक पाटील, प्रथा प्रतीक पाटील, प्रथा प्रतीक
ए बाबू ये, ए बाबू. प्रथा प्रथा प्रतीक पाटील, प्रथा प्रतीक पाटील.
जा जा, दीदी बोलवते, जा.
प्रथा प्रतीक पाटील, प्रथा प्रतीक पाटील. हात दे, हात दे, मग खेळ मला.
नाही तिकडे जायचंय, नाही इथे थांबायचंय.
अरे
नाही पण दोन मिनिटं पटकन पळेल.
बघ आली माझ्याकडे.
हा आता बघा.
हा
प्रथा कुठे? प्रथा, ए प्रथा,
हा हा मस्त बोलते.
हा
हा
प्रथा, प्रथा कुठे आहे?
हा
दिसत नाही मला.
तर मंडळी आता आले प्रथाला झोप, ओवीला पण झोप आली, उद्या शाळा आहे तिची. तर आता आम्ही झोपतो आणि भेटूया उद्या सकाळी.
उद्या सकाळी भेटूया.
काय होईल ते बघूया उद्याच्या ब्लॉगवर, आजच्याच ब्लॉगमध्ये.
बाय बाय कर ना. उद्या सकाळी भेटतो. Good night, good night, good night.
उद्या सकाळी भेटतो. गुड नाईट बाबू, bye.
Pratha, ए प्रथा दिसत नाही मला, कुठे गेली प्रथा?
हा
हा दिसली दिसली दिसली. ताई नाव काय तुमचं? रिद्धी. आणि रिद्धी कोणासोबत आली? आई का? अच्छा, आईंसोबत. कुठे राहते? विरारला. प्रथाच्या बर्थडे निमित्त रिद्धी आली आहे घरी प्रथाला भेटायला, प्रथाचं गिफ्ट घेऊन. हो ना, खास प्रथा प्रथाला भेटायला ना आज? सगळ्यांना का? ओके, <laughs> सगळ्यांना. ए प्रथा कुठे आहे? प्रथा, प्रथा दिसत नाही, कुठे गेली प्रथा? कुठे गेली?
बाबू
हे घे बाबा तुझं गिफ्ट घे, उघडून बघ काय आहे त्याच्यामध्ये.
त्या स्वतः बनवत्या. हे बघ ना, हे बघ.
हे बघ कशी बघते बघ ती कशी, तिला हा काय आहे ह्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये तिला उत्सुकता जास्त बघण्याची.
आवाज येतोय ना.
अरे वा, मस्त मस्त. अच्छा, टायमिंग आहे बघ.
का तुम्हाला दाखवलं
आ काय हा हा हिला दाखव ग. अशी काय करतेस? धर.
छान आहे ना?
छान आहे सोनू, आवडला?
बघू का बघू.
टाइम लिहिलेला आहे फाय ट्वेंटी फाय बेबी. त्याच्यानंतर बारा सहा तेवीस बर्थडे, प्रथाचं नाव, पहिला फोटो. प्रथाचा फोटो आहे का ओवीचा फोटो आहे हा?
प्रथाचा.
नक्की ना? ओवी सारखा दिसतो हा फोटो.
हॉस्पिटल मधला हा.
ओ प्लस व्ही, अच्छा, ओ पॉझिटिव्ह.
हा.
अरे वा, मस्त. सीमा बिलोलीकर, अच्छा, डॉक्टरचं पण नाव लिहिलेलं आहे.
डॉक्टरचा पण
अच्छा अच्छा, two point five hundred gram, okay. Pratik Kalyani. ए मस्त हे केलंय का?
छान ना.
छान केलंय, मस्त केलं आई. बघा ना, डॉक्टरचं पण नाव लिहिलेलं आहे.
अरे वा, खरंच छान,
आहे.
मस्त.
इंस्टाग्राम वरती काय पेज आहे का तुझं? काय नाव आहे? कस्टमाइज फ्रेम बाय रिद्धी पेजचं नाव आहे. तर तुम्हाला पण अशी काही फ्रेम मागवायची असेल तर तुम्ही मागू शकता रिद्धीकडून. प्रतीक, छान आहे ना?
मस्त आहे, छान आहे.
कुठे चालली प्रथा? ए प्रथा, प्रथा, कुठे ग चालली तू बाळा?
हा
ए सोनू, ये बाहेर ये, बाहेर ये. ये ग माझं बाळ ग, ते बाहेर ये ग, ये ये. काय ले सोनू? हा हा हा, परत ये इथून.
प्रथा
हा ये प्रथा.
डोकावून
ए प्रथा, कुक, प्रथा कुक.
ती जागा आहे तिची.
जागा आहे ती अशी लपते वगैरे. घ्या ना.
कमी करा, कमी करा.
चहा घेणार चहा.
चहा घेणार?
शुभ सकाळ मंडळी.
शुभ सकाळ.
आज आहे बारा जून आणि प्रथाचा बर्थडे.
प्रथाचा बर्थडे बारा जून.
तर रात्रीचं बघितलं तुम्ही, आम्ही केक कापला छोटासा आणि आज आहे मोठावाला बर्थडे. संध्याकाळी सगळे पाहुणे येतील, आमचे घरचे नातेवाईक वगैरे येतील. माझे डोळे लाल वाटतात का तुला?
हो, माझी वाटतात का?
हम्म. तर प्लॅन असा होता की बर्थडेचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला परवा बघायला मिळणार होता, पण आता आम्ही डिसाईड असं करतोय की रात्री बर्थडे झाला की एडिट करतो आणि उद्या सकाळी नऊ वाजता तुम्हाला बघायला मिळेल तो व्हिडिओ.
बघायला मिळेल एकदम लेटेस्ट लेटेस्ट.
म्हणजे कसं, हां म्हणजे कसं थोडं लेट नको ना, बर्थडे आहे तर लगेच बघितलं तर बरं. बाळ झालं एक वर्षाचं का तशा आपण सांगितलं आठवणी, काय अशी एखादी आठवण गेल्या एक वर्षातली प्रथाची?
हो ना, बघता बघता प्रथाची आठवण काय एक वर्षातली.
आणि बघायची आहे तुम्हाला. आणि ही बघा,
बघ बघ बघ, सोना आंघोळ केलाय ना म्हणून ती.
आंघोळ झालेली आहे.
ओ ओ ओ बाबू बाबू बाबू
भाग्यश्री पण आलेली आहे, बाबू पण आहे.
आणि सगळं खोटा रडू,
बाबू. चला चला,
काय नाही ते रडू खोटं आहे सगळं,
खोटाही रडू ते मुद्दाम.
सगळं फोटो फोटो.
तिला काय समजलं नाही का रडत बसते ती. तर आता चालली आहे प्रथा मंदिरामध्ये, मंदिरात जरा जाऊन येईल प्रथा.
हो
हिरो आलेला आहे.
बाबा,
हे अक्षय कुमार का?
हो, अक्षय कुमार ताई आहे.
एक वरती एक खाली.
अरे बापरे,
गळ्यात काय पचास तोला सोना. ए हात नाही पकडायचा,
हात नाही लावायचा.
हात लावायचा.
काय तू असं करतेस?
कोण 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 हात लावते मम्मा?
ही मम्मा हात लावते नुसता.
हा
फुलांचे घातलं ना.
बघू ग, ए पचास तोला दाखव.
वाव,
बाबा प्रथा वा.
चल बाप्पाच्या पाय पड, बाप्पाच्या पाय पड.
बाबा नमा कर, बाप्पा नमा कर, नमा कर बाप्पाला.
इथे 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 इथे. नमा नमा. जय जय बाप्पा.
मग
बाप्पा. हा शुभ बाप्पा, जय जय बाप्पा, सुखी ठेवा.
सुखी ठेव.
जय जय बाप्पा,
सुखी.
एक पण एक पाय वरती एक खाली.
सुखी ठेवा.
अक्षय कुमार. कुठे चालली ग प्रथा?
बाप्पा
त्याच्यामुळेच ती जास्त हे करते.
आजीच्या पाया पड.
चुम्मुक चुम्मुक.
आजीला कर, आजीला कर. सुशू सुखी ठेवा कर.
जय शुभ बाप्पा.
जय सद्गुरू.
खाली डोकं टेकून पायावर.
राहू दे राहू दे राहू दे, जा दे, मंदिरात जाऊन ये जा.
बस
चला मंदिरात जायचं.
बाय बाबू.
चला टाटा, आम्ही चाललो.
बाय.
बाय.
च्या अंगणात लावरी नमा कर. देव बाप्पा माझ्या पथाला सुखी ठेव. असे इथे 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 इथे.
शुभ बाप्पा कर, शुभ बाप्पा.
देव बाप्पा माझ्या पथाला सुखी ठेव. देव बाप्पा माझ्या पथाला सुखी ठेव. देव बाप्पा माझ्या पथाला सुखी. एकदा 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 नाही. देव बाप्पा माझ्या पथाला सुखी ठेव. देव बाप्पा माझ्या पथाला सुखी ठेव. हां बस. मग आता नमा कर, नमा कर. हात जोड, हात जोड. देव बाप्पा सुखी ठेव, सुखी ठेव, सुखी ठेव. हां बाबा कुठे आहेत तुझे? आहेत का? नमा कर बाबांना. चल पाय ठेव बाबा खाली. बाबांना नमा कर. करा. हां सुखी ठेव. वा वा, केला.
केलं केलं झालं.
बस बस बस, केला केला. हा हाक मारते बाबा.
प्रथा प्रथा
हा
प्रथा, ए प्रथा.
हे काय तुझं पण आहे, माझं कशाला पकडते? हे काय तुझं पण आहे. हे टाटा बाबू,
बाबू बाय. जाऊन ये लवकर मंदिरामध्ये, जा जा
चल चल चल.
जा जा जाऊन या पटापट.
जा, बाय. तू का नाही जात आहे?
नवं जायचं नाही.
ओके ठीक आहे, चल. आज जेवायला काय केलंय बघूया. चल किचनमध्ये.
चला चला चला.
जेवणामध्ये आहे डाळ,
डाळ केले, डाळ. हे बघा,
आणि आणि काय आहे अजून?
पातळ डाळ केल्या आज. करंदी, बोंबील एक नाही सॉरी बोंबील कांदा आणि भात.
सुके बोंबील कांदा
बस आजचं जेवण एवढंच.
बस. आणि प्रथा आलेली आहे, प्रथा आलेली आहे मंदिरात जाऊन. कसं वाटलं बाप्पाला भेटून सोनू? अरे आले अरे आलं, लगेच यायला तयार.
ए माऊली कुठे गेली माझी माऊली?
आणि हे बघा मंडळी, इथे होणार आहे प्रथाचा बर्थडे. सगळी रूम साफ केली आहे, सगळे फॅमिली मेंबर्स पण येतील. मला वाटतं आपली पूजा होती तेव्हा जेवण इथे होतं ना? तू नव्हता ना तेव्हा? नाही, जेवण खाली होतं ना. पण यावेळेला बर्थडे आणि जेवण इथेच आहे, कारण माणसं जास्त आहेत. वरच्या फ्लॅटमध्ये दहा पंधरा जण असले की फुल होऊन जातो हॉल. आणि बघा किती छान दिसतंय. आणि मंडळी, उद्या सकाळी प्रथाच्या बर्थडेचा ब्लॉग बघायला विसरू नका क्रेझी फुडी रंजितावर. आणि उद्याच्या बर्थडेच्या ब्लॉगमध्ये आपल्या पुढच्या टूरची अनाऊन्समेंट होणार आहे.
स्पेशल अनाउन्समेंट आहे,
सिंगापूर, मलेशिया, बाली, दुबई वगैरे सगळं रंजिता सांगणार आहे. तर तुम्हाला दुबईला वगैरे कुठे जायचं असेल, प्लॅनिंग करत असाल तर उद्याचा व्हिडिओ मिस करायचा नाही आहे, कारण उद्याच्या व्हिडिओमध्ये आहे स्पेशल अनाऊन्समेंट. खूप जण म्हणतात थायलंड थायलंड दोन ट्रिप झाल्या, कुठेतरी दुसरीकडे चला. तर नवीन नवीन देश आता आपण एक्सप्लोअर करणार आहोत आणि ते तुम्हाला कळणार आहे उद्याच्या व्हिडिओमध्ये.
एक्सप्लोअर करणार
काय नवलेश, पासपोर्ट काढला का? तू काढला का? तू पण नाही. तू काढला का? काय तुम्ही काढून ठेवा, काढून ठेवा.
तिघं ऑन the way.
हां, तू काढला का पासपोर्ट? नाही, तुझ्या बाबाला वेळच नाही अजिबात. मीच घेऊन जातो तुला एक दिवस.
चल बेटा चल, जायचं वरी. ए माऊली,
प्रथा आ, मलाच करणार ते.
गाडीत बसेपर्यंत माझा आवाज घेत होती. हा केवढी लब्बाड आहे, आणि इथे आलो माझा आवाज विसरली.
बघायचे तुला, तू बाहेर फिरून आली. बाबू या, माझ्या सोनू तो आला. <laughs> जा जा मम्मा बरोबर जा.
माऊली कुठे गेली? माऊली, ए माऊली, माऊली, आ
नाही नाही तुझ्या बरोबर जा. आ
इथेच आहे का तू?
जा, घे ना घे ना.
ये ये, चल सोनू, चल चल सोनू,
नाही
सोनू चल चल, मी गाडीत चालली, चल भूम.
नाही नाही तर बाबांकडे आहे ती, आता कशी येईल?
नाही हाय काय, चल चल ना, चल ना ग, अगं चल ग, अगं चल, अगं चल ग, अगं चल ग,
नाही रडणार असते.
अगं चल ग.
Bye Sonu, bye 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 bye. Tata कशी करते सोनू? टाटा कर.
टाटा कर, टाटा कर, टाटा कर बाबूला, टाटा कर, टाटा कर, टाटा कर बाबूला, टाटा टाटा कर.
टाटा सोनू, टाटा टाटा बाय.
आता मूड नाही मिळत. हाय हाय.
ये ये ना. तर मंडळी, आता प्रथाच्या बड्डेचं संध्याकाळच्या पार्टीचं डे डेकोरेशन आम्ही करायला घेतोय, तर तुम्हाला बघायला मिळेल उद्या सकाळच्या ब्लॉगमध्ये. आणि उद्या ज्या टूर्स अनाऊन्स होणार आहेत तर लक्ष असू द्या उद्याच्या व्हिडिओकडे, कारण सगळ्यात मोठा फॅक्टर जो असतो तो असतो प्राइसिंग. तर महाराष्ट्रातल्या ज्या टॉपच्या कंपनी आहेत त्यांच्या प्राइसिंगपेक्षा वीस ते तीस हजारांनी आपली प्राइस कमी असणार आहे. तर अफोर्डेबल किमतीमध्ये सगळ्यांना दुबई सिंगापूर प्रवास कसा करता येईल हा प्रयत्न आम्ही करतोय.
सगळ्या टॉप क्लास सुविधा देतोय त्याच्यामध्ये. तर उद्या तुम्हाला सगळं रंजिता सांगेलच किंवा मी सांगेल उद्याच्या व्हिडिओमध्ये, तर लक्ष असू द्या. आणि जशी अनाऊन्समेंट होईल बुकिंग सुरू करा, कारण वेळ कमी आहे. कारण आता मी बघतोय थायलंडची टूर फुल झाल्यावर पण मला फोन चालूच आहेत, सीट आहेत का अजून, सीट आहेत का, तर नंतर लेट नको व्हायला. तीसचा ग्रुप असणार आहे आपला, सीट लिमिटेड आहेत. तर उद्या जशी अनाऊन्समेंट होईल लगेच फोन करा आणि तुमची सीट बुक करा. तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता प्रथाच्या बड्डेच्या व्हिडिओसोबत. तुमच्या शुभेच्छा आणि तुमच्या कमेंट येऊ द्या भरपूर आज आणि उद्या. टिल then bye bye मंडळी.